हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Enrichment. Enrichmentचा मराठीत अर्थ संपन्नता, गुणवत्तावर्धन, संपन्नीकरण किंवा समृद्धीकरण होत आहे. Enrichmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Their aim is the enrichment of the soil for more plant growth. दुसरा वाक्य आहे, The common interest uniting them is material enrichment. तिसरा वाक्य आहे, He is the head of the plant's nuclear enrichment program. चौथा वाक्य आहे, If we work together in partnership, there is a possibility of great enrichment. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.